नमस्कार. आज आपण प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये आता आलेलो आहोत. आपण पाहिलंय की निवडणुकीची ही जी रणधुमाळी चालू आहे, सांगली मिरज कुपवाडमधून महापालिकेच्या निवडणुकीसाठीची आज अ, अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख होती आणि या दिवशी अ, पक्षाचे अधिकृत उमेदवार कोण अ, ह्याकडे सगळ्यांचं लक्ष ला लागून राहिलं होतं. पण अ, बऱ्याच अंशी काय झालंय की पक्षामध्ये अ, खूपशा जणांना म्हणजे निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावललं गेल्यामुळे या ठिकाणी अ, ती लोक नाराज झालेली आहेत आणि कुठं ना कुठंतरी दुसऱ्या पक्षांनी त्यांची दखल घेतली, त्यांच्या कामाची पोचपावती म्हणून त्यांना आपल्या पक्षाची अधिकृत उमेदवारी जाहीर केली. यामधीलच आपल्या बरोबर आम्रपाली कांबळे आणि सुजित लोखंडे अ, हे दोन उमेदवार शिवसेना शिंदे गटाकडून अ, अधिकृत उमेदवार म्हणून जाहीर करण्यात आलेले आहेत. यांच्याकडून आपण या उमेदवारीबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. नमस्ते, बोला आपण.
नमस्कार, मी आम्रपाली संजय कांबळे, शिवसेना शिंदे गटाकडून मला उमेदवारी जाहीर झालेली आहे आज, त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप आभार मानते.
अ, याआधी आपण भारतीय जनता पक्षाचं काम करत होतात आणि अ, त्याचं एक पश्चिम महाराष्ट्र अ, महाराष्ट्राचं अ, चांगलं पद देखील आपल्याकडे होते आणि त्याचबरोबर या भागात आपण अ, भारतीय जनता पक्षाचं कमळ फुलवलं होतं आणि त्यामध्ये आपला सगळ्यात मोठा सहभाग होता. परंतु या कामाची आपली पक्षाने दखल घेतली नाही आणि तीच दखल आपल्याला शिवसेना शिंदे गटाकडून घेतली आणि धनुष्यबाण त्यांनी आपल्या हातात दिले. तर आपण याबद्दल काय सांगाल?
सर्वप्रथम मी आपल्या अ, शिवसेना एकनाथ शिंदे गटा साहेबांचं मी मनपूर्वक आभार मानते. त्यांनी मला माझ्या या कामाची पोचपावती म्हणून आज मला माझी उमेदवारी शिंदे गटातून शिवसेना गटातून जाहीर केली आहे. तर मी ज्या ताकदीनं इथं भारतीय जनता पार्टीचं कमळ फुलवू शकले, त्याच ताकदीनं मी आता शिवसेना गटाचं धनुष्यबाण ही इथं रोवून दाखवणार आहे आणि हे मला खूप मोठं आव्हान आहे आणि ते मी आव्हान स्वीकारले माझ्या कामाच्या ताकदीवर, असं मी तुम्हाला सांगते.
अ, या ठिकाणी आपल्याकडे दुसरे उमेदवार आहेत सुजित लोखंडे, यांच्याकडून देखील या धनुष्यबाणाची त्यांना म्हणजेच शिवसेना शिंदे गटाची जी उमेदवारी मिळालेली आहे तर ती पेलवतायत, ते कितपत ताकदीनं पेलवतील आणि या अ, मध्ये अ, सर्व दिग्गज जे उमेदवार आहेत तर ते वार्ड क्रमांक पंधरा मध्ये आहेत. इथे पॅनल सुद्धा दोन तीन झालेले आहेत या म्हणजे नाराज उमेदवारांच्या अ, अ, संबंधातून आणि अ, अपक्ष देखील आहेत. तर आपण हे सगळं कशा पद्धतीनं अ, बघाल?
नमस्कार, मी सुजित सुनील लोखंडे.
अ, सर्वप्रथम एकनाथ शिंदे साहेबांचं मी मनपूर्वक आभार मानतो. त्यांनी आम्हाला सर्वसामान्य लोकांना उमेदवारी दिली. आम्ही अ, भरपूर पक्षाकडे गेलो, त्यांनी आम्हाला नाकारलं, कारण की त्यांनी आम्हाला कामाच्या स्वरूपावर त्यांनी कधी आमच्याकडे बघितलं नाही, पैशाच्या स्वरूपावर आम्हाला बघितलं. शिंदे साहेबांनी सर्वसामान्य जनतेतला उमेदवार म्हणून मला त्यांनी त्यांची उमेदवारी जाहीर केली.
या ठिकाणी आपण अ, धनुष्यबाण अ, जे उचललं जातं आणि ते पेलवलं तर ते कितपत ताकदीनं पेलवणार याबद्दल थोडं आम्हाला सांगा.
आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार, इथं शिवसेना एकनाथ शिंदे गटाचा विजय निश्चित होणार.
धन्यवाद. आपल्यासोबत शिवसेना शिंदे गटाचे हे दोन अधिकृत उमेदवार आहेत आणि यांच्या भावी वाटचालीस आपल्या ह्या सर्व न्यूज टीमकडून खूप खूप शुभेच्छा.